श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 42वा. श्री गणेशाय नमः. संकल्प करो नियामनी, जावे स्वर्गद्वार भुवनी, गंगा केशवा पूजोनी हरिश्चंद्र मंडपा. स्वर्गद्वारा असे जाण, मणिकर्णिका तीर्थ विस्तीर्ण, तुवा ते ते जाओन संकल्पावे विधिसी. मागुती यावे महाद्वारा, विश्वेश्वर पूजा करा, मोदादी पंच विघ्नेश्वरा नमन करी दंडपाणीसी. पूजा आनंद भैरवासी, मागुती यावे मणिकर्णिकेसी, पूजोनिया ईश्वरासी सिद्धिविनायक पूजावा. गंगा केशव पूजोनी, ललिता देवीसी नमोनी, राजसिद्धेश्वर आणाध्यानी दुर्लभेश्वर पूजावा. सोमनाथ पूजा करी पुढे शूल टंकेश्वरी, मग पूजा वाराहेश्वरी दशाश्वमेघ पूजी मग. वंदी देवी ते पूजोनी, सर्वेश्वरा ते नमोनी, केदारेश्वर धराध्यानी हनुमंतेश्वर पूजावा. मग पूजावा संगमेश्वरी, लोलार्का ते अवधारी, अर्क विनायका पूजा करी दुर्गा कुंडी स्नान मग. आर्या दुर्गा देवी पूजोनी, दुर्गा गणेश ध्याऊनी, पुनः दर्शन दे म्हणोनी प्रार्थावे तयासी. विश्वकसेन ईश्वरासी, कर्दमतीर्थी स्नान हर्षी, कर्दमेश्वरासी पूजेसी तोवा जावे बाळका. जावे कर्दम कुपासी, पूजी गा सोमनाथासी, मग विरूपाक्ष लिंगासी पूजा करी ब्रह्मचारी. पुढे जावे नीलकंठासी, पूजा करी भावेसी, कर जोडोनी भक्तीसी कर्दमेश्वर पूजावा. पुनः दर्शन दे आम्हासी, दे म्हणावे भक्तीसी, मग निघावे वेगेसी नागनाथाचे पूजेते. पुढे पूजे चामुंडेसी, मोक्षेश्वरा परियेसी, वरुणेश्वर भक्तीसी पूजा करी बाळका. वीरभद्र पूजेसी, जावोनी द्वितीय दुर्गेसी, अर्चावे विकाटाक्ष देवीसी पूजा करी मनोभावे. पूजी भैरव उन्मत, विमळा अर्जुन प्रख्यात, काळकुट देवाप्रत पूजा करी बाळका. पूजा करी महादेवासी, नंदिकेश्वर भैरवासी, भृंगेश्वर विशेषी पूजा करी मनोहर.
गणप्रियासी पूजोनी विरूपक्षाते नमोनी यशेश्वर अर्चोनी विमलेश्वर पूजी मग. भीमचंडी शक्तीसी पूजी चंडी विनायकासी रवी रक्ताक्ष गंधर्वासी पूजा करी मनोभावे. ज्ञानेश्वर असे थोर पूजा पुढे अमृतेश्वर गंधर्व सागर मनोहर पूजा करी भक्तीसी. नरकार्णव तरावयासी पूजी भीमचंडीसी विनवावे तुम्ही त्यासी पुनर्दर्शन दे म्हणावे. एकपाद विनायकासी पुढे पूजी भैरवासी संगमेश्वरा भरमवसी पूजा करी ब्रह्मचारी. भूतनाथ सोमनाथ कालनाथ असे विख्यात पूजा करी त्वरित कपर्देश्वर लिंगासी. नागेश्वर कामेश्वर पुढे पूजी गणेश्वर पूजा करी विश्वेश्वर चतुर्मुख विनायका. पूजी देहली विनायकासी पूजी गणेश षोडशी उदंड गणेशाशी पूजा करी मनोहर. उत्कलेश्वर महाथोर असे लिंग मनोहर पुढे एकादश रुद्र त्याचे पूजन करावे. जावे तपोभूमीसी पूजा करी भक्तीसी रामेश्वर महाहर्षी पूजी मग सोमनाथ. भरतेश्वर असे थोर लक्ष्मणेश्वर मनोहर पूजी मग शत्रुघ्नेश्वर भूमी देवी अर्ची मग. नकुळेश्वर पूजोन करी रामेश्वर ध्यान पुनः दर्शन दे म्हणून विनवावे परियेसा. पुढे असे लिंग थोर नामे देव सिद्धेश्वर पूजा करी मनोहर पाशपाणी विनायक. याची पूजा करोनी पृथ्वीश्वरा ते नमोनी शरयू कुपी स्नान करोनी कपिलधारा स्नान करी. वृषमध्वजा पूजोनी ज्वाला नरसिंहाचे वंदी चरणी वरुणा संगमी स्नान करोनी श्राद्धादी कर्मे करावी. संगमेश्वर पूजावा सर्व विनायक बरवा पुढे पूजी तू केशवा भावे करुनी ब्रह्मचारी. पूजा पर्यादेश्वरासी स्नान कपिला तीर्थासी त्रिलोचनेश्वरासी पूजा करी भक्तीने. पूजी मंगळा गौरीसी गभस्तेश्वरा परियेसी वशिष्ठा वामदेवासी पर्वतेश्वर पूजावा. महेश्वराचे पूजेसी पुढे सिद्धी विनायकासी पूजा सप्तवर्णेश्वरासी सर्व गणेश पूजावा. मग जावे मणिकर्णिकेसी स्नान करावे विवेकेसी विश्वेश्वर मग स्मरोनी हर्षी महादेवासी पूजावे.
पुनरपि जावे मुक्ती मंडपासी, नमन करावे विष्णुसी, पूजावे तुवा दंडपाणीसी, मग धुंडीराज अर्चावा. आनंद भैरवासी पूजोनी, आदित्य शाते नमोनी, पूजा करीगा एकोमनी, मोदादी पंचविनायकांसी. पूजा करीगा विश्वेश्वरासी, मोक्ष लक्ष्मी विलासासी, नमुनी जावे सन्मुखेसी, मंत्र म्हणावा येणेपरी.
जय विश्वेश विश्वात्मन काशीनाथ जगत्पते, त्वत्प्रसादान्महादेवकृता क्षेत्रप्रदक्षिणा. अनेक जन्म पापाणि कृतानि मम शंकर, गतानि पंचक्रोशात्मलिंगास्याय प्रदक्षिणात्.
ऐसा मंत्र जपोन पुढे करावे शिवध्यान, मुक्ती मंडपादी करोन आठाठाई वंदावे. आणिक एक प्रकार सांगेन एक विचार, नित्ययात्रा मनोहर ऐक बाळका गुरुदासा. सचैल सुची होवोनी, चक्र पुष्करणी स्नान करोनी, देव पितर तर्पोणी ब्राह्मण पूजा करावी. मग निघावे तेथोनी द्रुपदादित्येश्वर पूजोनी, दंपत्येश्वर नमोनी श्री विष्णुते पूजावे. मग नमावा दंडीपाणी महेश्वरा ते पूजोनी, मग निघावे तेथोनी धुंडीराज अर्चिजे. ज्ञानवापी करी स्नान नंदिकेश्वर अर्चोन, तारकेश्वर पूजोन पुढे मग जावे तोवा. महाकाळेश्वर देखा पूजा करी भावे एका, दंडपाणी विनायका पूजा करी मनोहर. मग यात्रा विश्वेश्वर करी बाळका मनोहर, लिंगसे ओंकारेश्वर प्रतिदिवसी पूजावा. आता शक्ती यात्रेसी सांगेन ऐका विधीसी, शुक्ल पक्ष तृतीयेसी 8 यात्रा कराव्यात. गोप्रेक्ष तीर्थ देखा स्नान करोनी ऐका, पूजा मुख्य भाळ नेत्रिका भक्तिभावे करोनिया. ज्येष्ठा वापी स्नानेसी ज्येष्ठा गौरी पूजा हर्षी, स्नानदान करा वापीसी शृंगार सौभाग्य गौरी पूजा. विशाळ गंगा स्नानासी पूजा विशाळ गौरीसी, ललिता तीर्थ स्नानेसी ललिता देवी पूजावी. स्नान भवानी तीर्थेसी पूजा करा भवानीसी, बिंदू तीर्थ स्नानासी मंगळा गौरी पूजावी. पूजा इतुके शक्तींसी मग पूजिजे लक्ष्मीसी, येणे विधी भक्तीसी यात्रा करावी मनोहर.
यात्रा तिथी चतुर्थीसी पूजा सर्व गणेशासी, मोदक द्यावे गौरीपुत्रासी, विघ्न न करी तीर्थवासियांते. मंगळ रविवारेसी यात्रा करी भैरवांसी, षष्ठी तिथी प्रीतीसी जावे तुम्ही मनोहर. रविवार सप्तमीसी यात्रा करावी रवी देवासी, नवमी अष्टमी चंडीसी यात्रा तुम्ही करावी. ऐसी काशी विश्वेश्वर करावी तुवा परिकर, आपुले नामी सोमेश्वर लिंग प्रतिष्ठा करावी. इतुके ब्रह्मचार्यासी यात्रा सांगे तो तापसी, आचरे येणे विधीसी तुझी वासना पुरेल. तुझवरी कृपा असे गुरु प्रसन्न होईल शंकरू, मनी धरिगा निर्धारू गुरुस्मरण करीत असे. इतुके सांगोनी तापसी अदृश्य झाला परियेसी, ब्रह्मचारी म्हणे हर्षी हाची माझा गुरु सत्य. ऐसे श्री गुरु स्मरण करीत ब्रह्मचारी जाय त्वरित, विधिपूर्वक आचरित यात्रा केली भक्तीने. पूजा करिता भक्तीसी प्रसन्न झाला व्योमकेशी, निज स्वरूपे सन्मुखेसी उभा राहिला शंकर. प्रसन्न होऊनी शंकर म्हणे दिदला मागवर, संतोषोनी त्वष्ट कुमार विनविता झाला वृत्तांत. जे जे मागितले श्री गुरु आणिक त्याचे कन्या कुमरू, सांगता जाहला विस्तारू तया शंकरा जवळी देखा. संतोषोनी ईश्वर देता जाहला अखिळवर, म्हणे बाळा माझा कुमर सकळ विद्या कुशल होसी. मग निघाला तेथोनी केली आई ती तक्षणी, प्रसन्न होता शूलपाणी काय नो हे परियेसा. जे जे मागितले गुरु सकळ वस्तू केल्या चतुरू, घेऊनी गेला वेगवक्तृ तया गुरु सन्मुखेसी. सकळ वस्तू देऊनी लागतसे श्री गुरुचरणी, अनुक्रमे गुरुरमणी पुत्र कन्येसी वंदिले. उल्हास जाहला श्री गुरुसी आलिंगितसे महाहर्षी, म्हणे शिष्य ताता ज्ञानराशी तुष्टलो तुझे भक्ती ते. ऐसा वर लाधोनी गेला शिष्य महाज्ञानी, येणे परी विस्तारुनी सांगे ईश्वर पार्वतीसी. ईश्वर म्हणे गिरिजेसी गुरुभक्ती आहे ऐसी, एक भाव असे जासी सकळाभीष्ट तो पावे.
भव म्हणिजे सागरू उतरावया पैलपारू, समर्थ असे एक गुरु त्रैमूर्ती त्याच्या आधीन. या कारणे त्रैमूर्ती गुरुची होय सिद्धांती, वेदशास्त्रे बोलती गुरुविणे पार नाही. संतोषोनी द्विजवरू करिता जाहला नमस्कारू, ऐसी बुद्धी देणार गुरु तुची स्वामी कृपानिधी. काशी यात्रा विधान निरोपिले मज विस्तारून, ते वेळी तेथेची होता आपण तुम्हा सहित स्वामिया. पाहे आपुले दृष्टांती स्वामी काशीपुरी असती, जागृती अथवा सुषुष्टी न कळे माते स्वामिया. म्हणून विप्रतये वेळी वंदी श्री गुरुचरण कमळी, विनवितसे करुणा बहाळी भावभक्ती करोनिया. जय जया परमपुरुषा परात्परा परमहंसा, भक्तजन हृदय निवासा श्री नरसिंह सरस्वती. म्हणे त्रैमूर्तीचा अवतारू तुची देवा जगद्गुरु, आम्हा दिसतोसी नरू कृपानिधी स्वामिया. मज दाविला परमार्थ लभ्यचारी पुरुषार्थ, तुची सत्य विश्वनाथ काशीपुर तुझपाशी. ऐसे परी श्री गुरुसी विनवी विप्र परियेसी, संतोषोनी महाहर्षी निरोप देती तयेवेळी. श्री गुरु म्हणती सायन देवासी, दाखविली तुझ काशी, पुढे वंश एकविसी यात्रा फळ तुम्हा असे. तुची आमुचा निजभक्त दाविला तुझ दृष्टांत, आम्हापाशी सेवा करीत राहे भक्ता म्हणितले. जरी राहसी आम्हापाशी नको वंदू म्लेच्छांसी, आणोनिया स्त्री पुत्रांसी भेटी करवी म्हणितले. निरोप देऊनी द्विजांसी श्री गुरु गेले मठासी, सदानंद जैसी तैसी होतो गुरु भक्तजना. आज्ञा घेऊनी सहज गेला तुमचा पूर्वज, कलत्र पुत्रा सहित द्विज आला श्री गुरुदर्शना. भाद्रपद चतुर्दशी शुक्ल पक्ष परियेसी, आले शिष्य भेटीसी एको भावे करोनी. येती शिष्य लोटांगणी एको भावे तनुमनी, येऊनी लागती चरणी सद्गदित कंठ जाहले. कर जोडूनी तये वेळी स्तोत्र करीती तेही सकळी, ओम नमोजी चंद्रमौळी त्रैमूर्ती तुची होसी. गंगा स्नाने पापनाशी ताप हरतो शशी, कल्पवृक्ष छायेसी कल्पिले फळ पाविजे. एकेकाचे एक एक गुण ऐसे असती लक्षण, दर्शन होता श्री गुरुचरण तिन्ही फळ पाविजे. येणे परी श्री गुरुसी स्तुती केली बहुवसी, संतोषोनी महाहर्षी आश्वासिती तयेवेळी. सिद्ध म्हणे नामकरणी काय सांगू तयादिनी, कैशी कृपा अंतःकरणी तया श्री गुरु यतीच्या. आपुले कलत्र पुत्रेसी जैसा लोभ परियसी, तैसे तुमचे पूर्वजासी प्रेमभावे पुसताती. ग्रहवार्ता कुसरी क्षेमपुत्र कलत्री, द्विज सांगे मनोहरी सविस्तारी परियेसा. कलत्रेसी नमोनी सांगे क्षेम समाधान, होते पुत्र दोघे जण चरणावरी घातले. ज्येष्ठ सूत नागनाथ तयावरी कृपा बहुत, कृपानिधी श्री गुरुनाथ माथा हात ठेविती. श्री गुरु म्हणती द्विजासी तुझ्या ज्येष्ठ सुतासी, आयुष्य होईल पूर्णायुषी संतती याची बहुवस. हाची भक्त आम्हासी असेल श्रिया युक्तेसी, तोवा आता म्लेच्छांसी सेवावंदन न करावे. जया दिवस म्लेच्छांसी तोवा जाऊनी वंदिसी, हानी असे जीवासी म्हणून सांगता तये वेळी. मग म्हणती द्विजासी जावे त्वरित संगमेसी, स्नान करोनी त्वरितेसी यावे म्हणती तये वेळी. ग्रामलोक तया दिवसी पूजा करीती अनंतासी, येऊन या श्री गुरुसी पूजा करीती परियेसा. पुत्र मित्र कुलत्रेसी गेला गंगा संगमासी, विधिपूर्वक अश्वत्थासी पूजिने आला मठात. श्री गुरु म्हणती द्विजासी आजी व्रत चतुर्दशी, पूजा करी अनंतासी समस्त द्विज मिळोनी. ऐसे म्हणता द्विजवरू करिता होय नमस्कारू, आमुचा अनंत तूची गुरु व्रतसेवा तुमचे चरण. तये वेळी श्री गुरु सांगता होय विचारू, पूर्वी कौंडिन्य ऋषेश्वरू केले व्रत प्रख्यात. ऐसे म्हणता द्विजवरू करिता जाहला नमस्कारू, कैसे व्रत आचरू पूर्वी कवणे केले असे. ऐसे व्रत प्रख्यात स्वामी निरोपिता बहुत, तयाचा आदी अंत मजकता निरोपिजे. त्याचे पुण्य काय घडे काय लाभे रोकडे, ऐसे मनीचे साकडे फेडावे माझे स्वामिया.
ऐसे विनविता द्विजवरू संतोषी जाहले श्री गुरु सांगता ती विस्तारू सिद्ध म्हणे नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे त्वष्टापुत्र आख्यान सायन देव वरलाभो नाम द्विचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.